रंग्या घे बरं लवकर लवकर, टाइमपास नको करू बरं. तू असा टाइमपास करतो ते आता ते जू जू बांधत बसला पहिलेच बरोबर आहे ना ते बांधून उगाच त्याले बिन सोडत राहते, डबल बांधत राहते. ते नारायण भाऊ बमला ना आपल्या नावानं.
आले बा मंग्या काका, त्या लंग्या काकाले नारायण काकाच्या हा- तोंडातून शिवा खायची सवयच पडलेली असेल म्हणून ते असे धंदे करते शिवा खायचे.
का बे धासकटा एका घुंगरू टाकल्या जास्त बोलतो का?
वा मी काय जास्त बोललो, मी चुपचाप उभा बा, मी काही बोललो का? हो मंग्या काका काही बोललो का मी?
लय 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 आगाऊ झाला रे तुला काय? ए घुंगरू उतर उतर गाडी खाली उतर उतर पहिले गाडीच्या खाली का धसकटा. मी माझ्याच गाडीवर बसतो न शिल्लक बोलतो तू, उतर खाली.
अ, लंग्या काका तुमची नाही गाडी म्हणलं, नारायण काकाची गाडी आहे म्हणलं, नारायण काकाच्या गाडीवर उभा मी, तुम्ही तर लोचाना आहे त्याच्या वावरात नाही चालले मग ते मला उठलं ते नारायण काकाला नाव सांगेन.
हा लय आगाऊ झालं पण ते तू तू थांब रे का उतर. काय बोलू आता एवढीशा पोट्याले, जाऊ दे.
<laughs> का जगण्या ते ते रुंग म्हणतो घुंगरू बाय घुंगरू लगा त्या रंग्या काकाची मजा घ्यायला लागली का टकलं. <laughs> ते घुंगरू लय नंबरी आहे, कोणाला काय बोलून काही सांगता येत नाही. आणि बाना ना तुम्ही तुमचं काम करा ना, तुम्हाला काही बोललो का मी? बोललो का मी लंग्या काका? तुम्हीच सांगा. अ, लंग्या काका मी काही बोललो का बुवा? तुम्हीच सांगा, मी चुपचाप उभा आहे बस. ते लंग्या काका पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही नेहमीच आहे ना वावला जायच्या टाइमले असे आगाऊचे कुलापत्या कालच लायता. आता ते जू फित्त बांधून हे बोला, पण तली त्याला खोललं त्या दोली त्याची डबल तुम्ही त्याला गुन्हा लागले. हा म्हणजे टाइमपास करा काय तुम्हाला, फक्त कामाच्या तुमच्या खरोखर भोकाले ते म्हणून तुमच्या नावानं नारायण काका बोंबलते नेहमीच. आणि तुमच्या त्यानं मंग्या काकाला शिवा खा लागते. मंग्या काका तुमच्यापेक्षा जास्त काम करते. मी तोंडावर बोलायला लागलो. हा मग काही म्हणा, मग तुम्ही माया मागायला जाऊन म्हणता मा तोंडावर नका बोलू, मग तुम्हाला तर माहित आहे मी त्या पितलच्या एका गोत्यात डोकंच फोडतो.
हा
ए च्या पितलच्या लेका टकलू घंगलू काय आगाऊ बोलतो बे धसकटा, होय ते मोठे आहे तुझ्यापेक्षा, सांगतो त्या बाबाले आगाऊ बोलतो म्हणून. कोण होय बा हे वाटते झिंगल्या दादा, काय होय काय बलबल करायला लागला तिथून धुलून? आणि काय सांगतो तुम्हाला बाबाले चालला मोठा तिथं तर. अरे धसकट आले का घंगरू ते ना रंग्या काका तो एवढे आहे का गोतात फेकून मारली म्हणतो एक फेकून मारली इथून बुतच पायातला मिळाला साले टकल्या टकला फोलीन तू आला. अगं बोलते मोठ्या माणसाचं कसं बोला समजत नाही का तुला? उतरू उतरू बोलायला लागला तू या झिंगल्यासारखा या बदमाशासारखा तू बिन अगाऊ झाला वाटते. हा पाहिजे का तुला कानपटीत? अरे जंगल्या दादा मी उचलून नाही बोललो, पण तसं काही असं ना बा, तर मी शाली म्हणतो मी. शालील बा लंग्या काका, हा? चूक भूल माफ, लहान समजून माफ कर हा.
आता एवढा बोलून बसला ना आता माफ कर जा म्हणता, सॉरी म्हणतो लेका धसकटा.
ए लेका जगन्या, तू काय म्हणतो बे त्या घुंगरूले या झिंगड्यासारखा आगाऊ झाला का म्हणून? म्हणजे मी आगाऊ बोले तू असशील आगाऊ, आगाऊ नको बोलू माझ्यासोबत तू. हा जगन्या डोंबळे
येले जोर आला वाटते आता।
का बे डोंबड्या कोणाला म्हणलं बे? लेका बायच्या लेका तेरे नामच्या आगाऊ बोलू नको तू, एक चापड मारी त्या कारपडी जास्त बोलशील तर तू लय उतरू उतरू बोलतो मोठ्या माणसात. थायडा का बे, थायडा का मी?
ए ए टिकर हो, अबे नुसते काय कुत्र्या मांजरासारखे का भांडतच राहता का बे? काय दुसरे काय काम धंदे आहे नाही का तुम्हाला? सुद्धा बोलणं होत नाही का? आजी लगायची ते डोंबड्या ते भुर हे बायच्या ते टाकलं घुंगरून, काय बोलणं होय का काय काय समजत नाही बुवा मला।
ए अनिल बा इथून चालला जाय, मी नुसते भानगडे धंदे सुरू आहे, आपला काही धंदा होत नाही इथं, केळ खपत नाही. चाल इथून दुसरीकडे जाऊ इकाले.
ओ ना मंगांपासून पाहा लागलो याचा कल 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 सुरू आहे रे बा. मी डोकं किट करून सोडलं काय ना, पण तरी एक आवाज देऊन पाहतो, खपले तर खपले आपले केळ. केळ वाले केळ केळ घ्या केळ, शंभर रुपये डझन.
हा
चाल झाला का डब्बा? दे दे बरं लवकर, लय उशीर व्हायला लागला मला आधीच.
अहो आता मला सांगितलं का तुम्ही स्वयंपाक कर म्हणून? स्वयंपाकच नाही केला अजून, डब्बा कुठून देऊ तुम्हाला?
हा म्हणजे तो स्वयंपाक केलाच नाही? अरे बुवा ठेवलं मला इन उपाशात. तुला रोजच माहित आहे ना मला म्हशी चरायला जावं लागते म्हणून, सकाळी उठून स्वयंपाक करायला काय होते हो तुले?
अहो आता माहित आहे ना, पण मला आज जागच नाही आला ना. उठली किती वाजता? नऊ वाजता मी. हा नंतर ब्रश केला, आंघोळ केली, त्याच्यात मला दहा अकरा वाजले, तर लगेच तुम्ही म्हशी सोडून चालले. आता जराशे एक घंटा लेट सोडले असत्या म्हशी तर काय बिघडलं असतं तुमचं?
असं म्हणजे मला स्वप्नात पडलं होतं ना आता स्वयंपाक बनवला नाही मग मला एक घंटा लेट म्हशी सोडा लागते बा म्हणून. काय बोलत, जाऊ दे चाललो मी, दिमाग खराब करून टाकला पुरा बिन.
हो तुमचा आता काय काय दिमाग खराब होते, काही पाहिलं काही दिमाग खराब केला, दिमाग खराब केला.
काय काय म्हणलं तर?
काय नाही म्हणलं, जा जा तुम्ही म्हशी घेऊन जा बरं, मी आणून देतो तुम्हाला डब्बा. फक्त कुठं चालता, कोणाच्या वावरात चालले ते सांगून जा.
म्हणजे लोकांच्या हरभऱ्यात चाललो मी चाराले, कोणाच्या वावरात चालले चाराले, म्हणजे लोकांना आपल्यासाठी ते चारा टाकलेलाच आहे वावरात लोकांच्या. कमाल झाली बा तुझ्या, आता धोरे धारे चारा लागते, कोणाच्या वावरात चालली म्हणते, मग तो चालला म्हणते.
अहो आता कोणाच्या वावरात शेजारी राहता एवढं तर सांगा, समजून घेत जा ना माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला काहीच समजत नाही. म्हणजे तुम्ही मला जर लोकेशन दिलं तुमच्या जागेचं तर मी तिथे येतो बरोबर डब्बा घेऊन. तुमच्या पैसे नाही मोबाईल कॉल करायला की कुठं आहे हो म्हणून विचाराले, हा म्हणून म्हणलं सांगा कुठं जाता चाराले, मी येतो तिथे बरोबर डब्बा घेऊन. शिल्लक नाही बोलायचं.
उठ होय बाजूला इकडं. शिल्लक बोलते स्वतः, मले म्हणते शिल्लक नाही बोलायचं.
अहो आता पण कुठं राहता म्हशी चारत ते तर सांगा। काय बापा हे माणूस लय डोकं कट करून किट करून सोडते।
ते जंगलात चाललो माहित आहे ना ते जागा, ते एकदा आपण अं, डब्बा खायला गेलतो तिथं, तिथंच घेऊन येतो डब्बा.
कुठं ते आपण भांडण केलं तिथं बसल्या बसल्या ते जागा ना, ते हिरवं हिरवं कच्चं वातावरण आहे मस्त।
हो तेच जागा, भानगडीले भांडण बरोबर आठवण नाही ते.
काय म्हणला?
काही नाही, चालेल तुम्ही येतो लवकर डब्बा घेऊन. आधीच भूक लागली, भूकन भूक ठेवलं उपाशी बिचारीनं मले. काय बहीण, अरे खाल्या चला लवकर.
हो येतो, जा तुम्ही बरोबर जा, मी येतो लवकर घेऊन। लवकरच आता स्वयंपाक बनवतो, आंघोळ गिंघोळ झालेलीच आहे माझी, सगळे काम आटपलेले आहे, लवकर स्वयंपाक बनवतो आणि डबा घेऊन येतो तिकडे।
हो घेऊन येतो लवकर. हे खाल्या ए कॅटरीना, अरे तिकडं काय चालली म्हणाले, हो इकडं दीपिका, अरे अरे
काय मायाची कॅटरीना आणि दीपिका आणि काय ते आलिया, काय नाव ठेवले म्हशीचे, बरं झालं माय नाही ठेवलं।
हे, हे.
बापा, आले वा, शंभर रुपये डझन केळं म्हणतील का? अं, चैत्या, एवढे महाग झाले का बे केळं? काय म्हटले का झाले असून असं मला वाटलं आता पाकिस्तानातच हाव का मी एवढ्या महाग. चाळीस पन्नासच्या जवळपास काही भर नाही, शंभर रुपये डझन म्हणते. आणि कोण होय रे पिकल्या केसाचं? पिवळे पिवळे केस डाय मारून आला काय रे भुसूचं? चेहरा पिवळा आहे, हात लावून आला काय तुम्हाला चेहऱ्याले?
घ्या केळ, घ्या केळ.
केळवाले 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 माय केळ आले वाटते बाई, मस्त दिसायला लागली. चल बाई घेतो बाई मी केळ. हो ना मस्त आहे केळ, मी घेतो एखादा डझन. चल हा भाऊ काय डझन दिले केळ?
काही नाही, तुमच्यासाठी फक्त शंभर रुपये डझन.
काय शंभर रुपये डझन केळ? काही सांगता का हो? मग काय तर बाई काहीच्या काही भाव लावा लागले, शंभर रुपये डझन केळं तरी असतं का? झाले चाळीस पंचेचाळीस असं जवळपास, शंभर म्हणते.
अरे बुवा, आम्ही काय ते पावडर टाकून पिकवलेले केळ नाही हे, डायरेक्ट त्या झाडाले गळाले पिकलेलेच केळ आणले म्हणलं, डायरेक्ट ओरिजिनल पिकून आहे म्हणलं, ते पावडर फावडरचे केळ नाही हे, म्हणून एवढा भाव आहे याचा.
हो तर पावडरची असो काय ते घडाले झाडाले ते पिकलेले असो, डायरेक्ट म्हणते शंभर रुपये कायले म्हणते, काहीच्या काही बिन पन्नासले द्या. <laughs> पन्नासले मागते, पन्नासले तर आम्हाला नाही आले ते, ऐंशी रुपयाचे तर आम्हालाच पडलं ते एक डझन, वीस रुपये तर कमाच लागन आम्हाला.
हो ना बाई, कसं आहे, आम्हालाच ऐंशी रुपये प डझन पडलं आणि त्याच्यावर जर आम्ही तुम्हाला पन्नासले देले केळं तर आम्हाला काय पुरडन मग? आ? आमच्या पोट्या पानाचा विचार करा ना. रोज मजुरी करणारे लोक आहे आम्ही, दिवसभर उन्हात तानात गण गण हिंडा लागते. वीस रुपये तर कमवा लागल ना आम्हाला एका डझनावर.
पण लयच महाग झाले ना.
हॅलो भाऊ, काय नाव काय आहे म्हणलं तुमचं? हा, पहिल्यांदा दिसले गावात नी केळं विकायला आले तुम्ही. हा, अ, माय नाव का अनिल, अनिल आहे म्हणलं माय नाव.
अनिल बॉम्ब.
हा, तू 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 सुधार आहे हा? डोम्या तुला भल्ला ठेसीन धरून अगो बोल नको तू.
अनिल काका मा तोंडातूनच निघालं ते बस, सॉरी सॉरी. बरं घेता काय केळं घेता काय? नाही टाइमपास नको करू करू आमचा आला तुम्ही. कसं धंद्याचा टाइम असा टाइमपास केलेला आम्हाला अजिबात पुरत नाही ना काकू. आम्हाला अजूनही गावात फिरायला लागते ना, अजून आमचा बवणी नाही झाली धड. घेसान तर सांगा लवकर, नाही तर आम्ही जातो पुढच्या गल्लीत. नाही का अनिल काका? घ्यायला काही नाही, पण तुम्ही लयच महाग सांगा लागले ना. शंभर रुपये म्हणे कायले म्हणते, चाळीस पंचेचाळीस रुपये आत्ता बस स्टॉपवर भेटते, कालच आणले ना, आणि तुम्ही शंभर रुपये म्हणा लागले.
तो जा ना मग तिथूनच घ्या, आमची काही मनाई नाही बा इथूनच घ्या म्हणून. नाही रे डोम्या.
अरे काका पन्नास म्हणत आहे ते, आपण साठ म्हणू. हा साठ मध्ये देऊन टाका, उगाच कायले घिसघिस करता. माहित आहे ना आपण किती रुपयाने आणले. घ्या, साठ न मॅम, साठ न म्हणा, घ्या घ्या घ्या. आपण तर चोरून आणले लोकांच्या वावरातून, एक रुपयाची खर्च नाही केला आपण.
हे चुप राय, सांगू नको चोरून आणले म्हणून, बिन ऐकू जायचं आणले का खा लागन टप्पू. चुप राय. बर तुम्ही पन्नास म्हणता ना तर जाऊ द्या, तुमचे ना माय साठ रुपये डझनानं घेऊन घ्या आणि चला बवणी करून टाका बरं लवकर लवकर लवकर. खप करा लागते अजून मले, लय हिंडा लागते. एवढे केळं खपवाले किती टाइम लागते आम्हाले. तिघ तिघ खाऊ ना आम्ही, विचार करा ना आमच्या पोटापानाचा विचार करा ना जरासा. घ्या साठ रुपये द्या बरं आणि घ्या, कोणा कोणाला पाहिजे घ्या लवकर, या या बरं मग लवकर लवकर.
ए, ते लावल्या काही खोटा नको बोलू. आताच माझ्या बाबांना चाळीस रुपये डझनाने केळं आणले म्हणलं बस स्टॉपवरून, तू इथे येऊन चिवटा बनवायला लागला येईल. साठ रुपये म्हणतो, चाळीस रुपये देशील तर दे ना, चालली इथून बाबू. मी देतो आणून सगळ्याला चाळीस चाळीस रुपये डझन भर केलं मग सगळ्याला बस स्टॉपवरून आणून.
कोणाचं काट होय रे हे टकलं घुंगरू, खरोखर लय भाजर आहे रे. का डोम्या काय करतो बे आता मग? हे पोट्ट काय का सुधरू देत नाही आपल्याला.
ए कुठून आणले रे तो? चाळीस रुपये डझन ना खाई चुत्या बनवतो काय? अरे दमल्या वानाच्या बस्ता बोलत हाय चाळीस रुपये डझनानं, मी तर म्हणतो पस्तीस रुपये येत असन. चालला मोठा इथं कुठून आणले म्हणते. तुला सांग चाळीस रुपये डझन घेता का तू इथं? नाही चालला त्या गाला घेऊन लवकर निघ इथून. अनिल काका काय धसकरले आगाऊ आहे, अं, देऊन टाका चाळीस रुपये, जाऊ द्या. काय करता आपण सोडूनच आणलेले चाळीस रुपये या लागले डायरेक्ट आपल्याला चाळीस रुपये बारा के जाते फक्त. हा
बरं बरं घ्या मग चाळीसले घेऊन या, जाऊ द्या आता काय नुकसान झालं म्हणून समजून घेऊ, आता काय करता. घ्या चाळीस रुपये, कोणा कोणाला पाहिजे त्याला घ्या घ्या लवकर घ्या बरं मग.
मला पाहिजे द्या, चार डझन पाहिजे, चार डझन.
मले पाहिजे मले.
हा असा भाव कलत असते. कोणी कोणी लुटते म्हणलं, गरीब आहे म्हणून काय झाले, पण गरीबाले गरीबच लुटात ना, असं थोडी जमणार आहे. आम्ही काय गरीबच आहो म्हणलं. अहो ना काहीच्या काही भाव लावते इथं बिन आम्हाला बिन पोत आहे म्हणलं, त्याले पोत आहे तर आम्हाला आहे मग आम्हाला बी वावलात जाऊ जाऊ काम करावं लागते. अहो ना तर काहीच्या काही भाव लावते शंभर रुपये म्हणजे शंभर रुपये कसा आणला चाळीस रुपयावर? गिरायकासोबत खोटं बोलून माल विकू नका, जे लेख आहे तेच द्या, आम्ही घेतो एक रुपया कमी करणार नाही आम्ही, जे भाव आहे तेच देणार. पण खोटं बोलून तुम्ही जास्त भाव सांगसान तर भाव तर होणारच ना, मग कमी जास्त करावंच लागणार आहे. घुंगलू म्हणते म्हणलं म्हणजे काय घुंगलू.